तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या रूपात आपण तुम्हाला काय दाखवणार आहे की आपलं चाललेलं आता पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि जवळ आल्यानिमित्त काय चाललेलं आहे, शेतामध्ये शेणखत चालू आहे, जेणेकरून आपल्याला काय करायचे, हळदीचं लागवड करायची आहे आणि बैलगाडीच्या दरम्यान आपल्याला शेणखत आणायचं आहे. आणि आपला कार्यकर्ता बैलगाडीला काय करताय, मस्त शेतामध्ये काय म्हणतात पाणी पाजून आणत आहे आणि पाणी पाजल्या कारणानिमित्त आता मस्त इथं शेणखत आपण शेतामध्ये पसरवलेलं आहे, बघू शकता. आणि इकडं असा मोठा आंबा आहे आणि आपले कुत्रे वगैरे आपल्या सोबत येत आहेत आणि तसेच इकडं बैलगाडी आपला नेत आहे पाण्यावरती, ठीक आहे.
अरे
भाजपाचे कार्यकर्ते गोलू भाऊ आणि तर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला दाखवतो आपल्या इकडला नजारा नजारा कसा आहे.
आपले कार्यकर्ते झाले पाहिजे स्वतः फॅन फॉलोईंग.
तर चला आपल्या कोठ्यावरती, तिथून कोठ्यावर जाऊ, गोलू भाऊचे बैल पाहू, गोलू बापूच्या गोलू भाऊच्या मामाचे बैल इथं एक नंबर. चला हे पहा मित्रांनो, कुत्रा नंबर एकचा, यू यू छो छो धर धर. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गोलू भाऊचे बैल. चला मस्त असं वातावरण हे हिरवं हिरवं खेळ. शिव मित्रांनो रोड आहे आणि रोडावर वावर आहे. ही पहा आपली राणी. <laughs> हे पहा नॅशनल कार्यकर्ते. <laughs> बोला, आ तुमचं काय म्हणणं आहे सांगा. काय म्हणले? तुमचं सोलर का? तुमचं सोलर आलं आहे हैदराबाद लोक.
आले.
हां, तर हैदराबादहून येणारे आता आपल्या इकडे. तुमचं नेमकं
हैदराबाद हैदराबाद परभणी परभणी रेलगाडी टाकून द्यायचं.
तुमचा सर्वे गिरवे झाला सोलरचा?
हो.
तुम्ही कोण्या गावच्या सांगा. <laughs> हा बर, मग काय चालू आहे बाकी?
काय नाही, कवा येणार आहे काय, कवा येणार आहे काय?
हा हळद गिळद बेडगिड पाडणे का नाही? हा बेड आलेत का पाडायची?
गेट राहिले पडायला
पाणी गिनी काय म्हणते?
म्हणजे राहील.
<laughs> असं का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. शेतकऱ्याचं म्हणणं हे बेडे गिडे राहिलेत पडायचे, पाणी येईल म्हणतात, असं त्यांचं म्हणणं आहे बुवा. हे पहा बैल नंबर एकची, हे पहा जोड, बापूचा जोड. केवढ्याला मागितला गोल्या बैल? केवढ्या सांगले? केवढ्याला गेलते? केवढ्या सांगितले ते बैल? पंच्याऐंशी हजाराचा जोड. हे पहा हे पहा. आता चला तरी मग पाटलाकडे आपल्या बापूकडे काय म्हणतात काय नाही पाहू. चला हे पहा जांभळून भावानं, हे पहा कुत्रा बापूचा नंबर एकचा कुत्रा. काय म्हणले बापू सांगा?
गाडी धरून खताला मावा खत टाकायची.
हो ना, चांगलं आहे. मग कसं
आजी झाला का स्वयंपाक?
हा, नाही.
हा काय चालू आहे मग?
काय नाही.
भाकरी घ्यायला का नाही भाकरी?
भाकरी नाही, काहीच नाही.
म्हातारीला हनुमानची नेऊन त्या म्हणलं आपल्या शिडावर
आता आता काय बाकी?
काय करता तिथं?
म्हातारी राखण बैल बी पाणी राखायला जमल का?
असं का? जमतंय.
पाहिला कुठं ते?
वा वा वा. कुठं नन पहिला?
लय जोराचा आहे कुठं.
असं का?
बापा, दोन खोल्या पाणी.
मग आजी ठेवा तिकडे.
हा.
आता पावसाळ्यात कुठे येतच का?
हो.
पावसाळ्यात पावसाळ्यात या शेडात का या?
इथंच. हो.
असं का? गाव कोणतं व्हायचं?
हेच गाव.
<laughs>
हा
हेच गाव आहे बाबा.
हे इथलं का?
हा.
असं का?
हेच गाव आहे बापा.
अहो, तंबाखू किती खात असता?
इतकी.
आ इतकी तंबाखू खाता का? अहो कमी खात जा म्हातारपणचा.
हो. हा, मग कमी खाते मी.
असं का?
हो.
बर बर बर.
बापू असा नाही तर थंड कर मोबाईल बापू इथला.
मला नाही जमत लागत.
बैल धुतलीत ना, पैसे करायची म्हणल्यावर पिवानी काय
असं का?
बैल धुतले तरी काय धुतले म्हणजे काय मेळ लागा नाही त्या बैलाचा पण.
नाही तर काय. मळ्या आलता वाशिमतून, धुताले आलता, हागली होती परत परत.
हो.
नमस्कार मित्रांनो, इथं आजी होती आपली एक सत्तर वर्षाची किंवा पंच्याहत्तर वर्षांचं त्यांचं वय वर्ष आहे. तर ते तंबाखू खालेत, पंच्याहत्तर वर्ष झाले असून तंबाखू खालेत. तंबाखू खातल्यामुळे त्यांना सांगितलं आपण की तंबाखू खाऊ नका मित्रांनो, तरी ते तंबाखू खात आहेत. तिकडे बघू शकता बसलेले आहेत ते आणि ते शेती राहतात मित्रांनो. कोणी पण आपल्या आईबाबाची कदर करा, कारण जेणेकरून आपलं पण आयुष्य असं चांगलं जाईल आणि आपले पण मुलं आपली कदर करतील मित्रांनो. त्याच्यामुळं कोणी आपण पण कदर करायचं लखा, ठीक आहे. तर मित्रांनो मग आपल्या इकडलं वातावरण, शेणखत पसरवणं, आपले बैल, आपली आजी, तंबाखू खाणं, हे ते सगळ्या गोष्टी कशा वाटल्या कशा नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.